नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी विक्रम(बापू)खेलबुडे यांची बाराव्यांदा निवड. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी विक्रम(बापू)खेलबुडे यांची बाराव्यांदा निवड झाल्याबद्दल गुलाल उधळत वाजत गाजत मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.